हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या नऊ ऑगस्ट वार आहे शनिवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे श्रावण पौर्णिमा. पंचवीस जुलैपासून पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि उद्या श्रावण पौर्णिमा सुद्धा आलेली आहे. दरवर्षी श्रावण पौर्णिमेला रक्षाबंधन हा सण साजरा केला जातो. श्रावण पौर्णिमा हिंदू बौद्ध धर्मासाठी महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन आणि समुद्र देवतेची पूजा यासारखे महत्त्वाचे सण जे आहेत तर ते एकाच दिवशी साजरे केले जातात. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे, दानधर्म करणे आणि देवतांची पूजा करणे अतिशय शुभ मानलं जाते. या दिवशी माता लक्ष्मी स्वतःच्या तिच्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी जागृत अवस्थेमध्ये पृथ्वीवरती येत असते. तिची सेवा, उपाय, उपासना करणाऱ्यांना ती धनधान्य, समृद्धी, ऐश्वर प्रदान आणि यश प्रदान करत असते. त्यामुळे धार्मिक दृष्टीने ही श्रावण महिना पौर्णिमेला विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी रक्षाबंधनाच्या सोबतच माता लक्ष्मीच्या पूजेसोबतच काही प्रभावी असे उपाय सुद्धा केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. उद्या शनिवार श्रावण पौर्णिमेला तुम्ही काहीच नाही केलं तरीही चालेल, पण सकाळी मुलांवरनं उतरवून टाका ही एक वस्तू. त्यामुळे मुलांचे सर्व दोष, विघ्न, संकट, अडचणी नष्ट होऊन अभ्यासात प्रग प्रगती होईल आणि नोकरीमध्ये त्यांना भरभरून यश मिळेल. मुलांच्या सर्व इच्छा, मनोकामना या पूर्ण होतील. तर अशी कोणती वस्तू आपल्याला उद्या मुलांवरनं उतरवून टाकायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय उद्या तुम्हाला शनिवारी सकाळी बारा वाजण्याच्या आधी करायचा आहे. एक वस्तू जी आहे तर ती तुम्हाला मुलांवरनं उतरवून टाकायची आहे. त्या रक्षाबंधन आहे, मुलांना सुट्टी असणार आहे, त्यामुळे तुम्ही हा एक उपाय जो आहे तर तो मुलांसाठी नक्की करा. जो उपाय तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे तर हा शंभर टक्के प्रभावी आणि सात्विक असा उपाय आहे. तुमच्या घरामध्ये कितीही लहानातली लहान मुलं असतील किंवा कितीही मोठ्यातली मोठी मुलं असेल तर या सर्वांसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. मुलं आणि मुली या दोघांसाठी तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. ज्योतिषशास्त्रानुसार पौर्णिमेच्या दिवशी मुलांवरनं काही वस्तू उतरवून टाकण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. हे जे उपाय आपण विशिष्ट तिथींवरती करतो तर ते मुलांच्या प्रगतीसाठी आणि अडचणी दूर करण्यासाठी केले जातात. ही वस्तू मुलांवरनं उतरवून टाकल्यामुळे मुलांची नजरदोष, वाईट संकट, त्या त्याचबरोबर त्यांच्या मार्गातील अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात आणि मुला मुलांची मुलांची आणि मुलींची अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये, आयुष्यामध्ये प्रगती होत असते. आणि म्हणूनच जर तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील, सतत किरकिरेपणा करत असतील किंवा सतत चिडचिडेपणा करत असतील किंवा मुलांना सतत नजर दोष लागत असेल, आता पहा नजर दोष जो आहे तर तो फक्त बाहेरच्याच व्यक्तींचा लागतो असं नाही, तर घरातल्या सदस्यांची सुद्धा नजर ही मुलांना लागत असते आणि आई वडिलांची नजर सुद्धा मुलांना खूप पटकन लागत असते. आणि जेव्हा आई वडिलांनी मुलांची नजर जेव्हा लागते तर तेव्हा मुलांच्या प्रगतीमध्ये अडचणी ज्या आहेत तर त्या यायला सुरुवात होते. किंवा बऱ्याच वेळेला आपली मुलं घरातनं बाहेर खेळण्यासाठी जात असतात, बाहेर अनेक लोक असतात, त्यांना भेटतात, तेव्हा त्या लोकांची नजर सुद्धा आपल्या मुलांना लागत असते आणि त्यामुळे सुद्धा आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये अडचणी ज्या आहेत तर त्या निर्माण व्हायला सुरुवात होते. तसेच तुमच्या घरामध्ये मोठी मुलं आहेत किंवा मुली आहेत, शिक्षण घेत आहेत, पण त्यांचं मन अभ्यासामध्ये लागत नाही, मुलं जो काही अभ्यास करतात तर तो त्यांच्या लक्षात राहत नाही किंवा त्यांचा त्यांना अभ्यासच करावासा वाटत नाही. तर मुलांना जेव्हा नजरदोष लागते किंवा नजरबाधा होते तेव्हा मुलांना यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या येत असतात. आणि बऱ्याच वेळेला आपण मुलांना दोष देत राहतो की मुलाचं अभ्यासामध्ये मन लागत नाही किंवा हा अभ्यासच करत नाही. तर खरं तर पहा मुलांना नजरबाधा होत असते आणि म्हणून मुलांमध्ये हे जे बदल आहेत तर ते आपल्याला जाणवत असतात. आणि म्हणूनच मुलांना विशिष्ट तिथींवरती मुलांसाठी जर आपण काही उपाय जर केले तर मुलांच्या सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होत असतात. आता तुमचा मुलगा किंवा मुलगी घरातनं बाहेरगावी शिकायला गेलेली असतील तर हा उपाय उपाय कसा करायचा हे सुद्धा तुम्हाला मी पुढे व्हिडिओच्या शेवटी सांगणारच आहे. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करून घ्यायचं आहे. स्नान केल्यानंतर तुम्हाला एक पिंपळाचं पान घ्यायचं आहे. पिंपळाचं झाड हे सगळीकडे शक्यतो बघायला मिळतं. तर एक पिंपळाचं पान जे आहे तर ते तुम्हाला आणायचं आहे आणि त्याचं जे देठ असतं तर ते देठासहित तुम्हाला आणायचं आहे. यानंतर तुम्हाला थोडासा भात शिजवायचा आहे, पांढरा भात शिजवायचा आहे. त्यामध्ये थोडंसं तुम्हाला मीठ तेल हे घालायचं नाही, अगदी अळणी भात तुम्हाला शिजवायचा आहे. त्यानंतर पिंपळाच्या पानावरती तुम्हाला एक मूठभर भात जो आहे तर तो ठेवायचा आहे आणि त्या भातावर तुम्हाला सात लाल मिरच्या ठेवायच्या आहेत. ज्या सुकलेल्या देठाच्या लाल मिरच्या असतात तर त्या तुम्हाला ठेवायच्या आहेत आणि त्यानंतर ते पान जे आहे तर ते एका प्लेटमध्ये ठेवा किंवा आपल्या हातामध्ये घेणं शक्य असेल तर हातामध्ये घ्यायचं आहे आणि देठ जे आहे तर ते आपल्याकडे असेल अशा पद्धतीने हे पान तुम्हाला हातामध्ये धरायचं आहे आणि मुलांवरनं फक्त डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायचं आहे आणि हे पान तुम्हाला घराच्या बाहेर जाऊन लांब एखाद्या ठिकाणी ठेवून द्यायचं आहे. तिथे कावळे असतील, पक्षी असतील तर तो भात खाऊन जातील. आता तुमच्या घरामध्ये जर दोन मुलं असतील तर दोन मुलांसाठी तुम्हाला वेगवेगळी पानं घ्यायची आहेत, वेगवेगळा उतारा बनवायचा आहे. एका मुलावरनं हा उपाय केल्यानंतर पुन्हा ते पान तुम्हाला दुसऱ्या मुलासाठी वापरायचं नाहीये. तसेच आता तुमची मुलं बाहेरगावी शिकायला गेलेले असतील तर मग काय करायचं, तर मुलांना तुम्ही व्हिडिओ कॉल करू शकता आणि त्यांच्यावरनं तुम्ही हा भात उतरवून घेऊ शकता किंवा चार दिशेला म्हणजे पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर या दिशेला तुम्ही उतरवला आणि घराच्या बाहेर जाऊन अशा पद्धतीने ठेवला तरी सुद्धा चालेल. जसं तुम्हाला शक्य होईल तसं तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता जेव्हा तुम्ही मुलांना हा उपाय करण्यासाठी बसवणार आहे तेव्हा मुलाचं तोंड जे आहे तर ते दक्षिण दिशेकडे येणार नाही याची विशेष काळजी तुम्हाला घ्यायची आहे. दक्षिण दिशा सोडून तुम्ही कोणत्याही दिशेला मुलांना तोंड करून बसवू शकता, कारण दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली जाते आणि यमाची पूजा फक्त अमावस्येलाच केली जाते आणि म्हणजे पितरांची पूजा अमावस्येला आपण करत असतो आणि आपण हा मुलांसाठी उपाय करणार आहे, त्यामुळे दक्षिणेकडे तोंड करून तुम्हाला मुलांना चुकूनही बसवायचं नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा एक छोटासा उपाय जो आहे तर तो उद्या श्रावण पौर्णिमेला करायचा आहे. सकाळी बारा वाजण्याच्या आतच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. बऱ्याच ताईंच्या कमेंट्स येतात, ताई सकाळी नाही मग संध्याकाळी करू का? तर संध्याकाळी तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. आता ज्यांना सकाळी उपाय करणं शक्य होणार नाही तर त्यांनी संध्याकाळी एक मुलांसाठी दुसरा उपाय करायचा आहे. तर यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, सात लाल मिरच्या घ्यायच्या आहेत. तर तुम्हाला थोडासा खडे मीठ घ्यायचं आहे, थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर काळी मोहरी तुम्हाला घ्यायची आहे आणि त्या तीन वस्तू ज्या आहेत तर त्या मुलांच्या डोक्यापासून ते खाली पायापर्यंत उतरवून घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर एका प्लेटमध्ये तुम्हाला कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. कापूर प्रज्वलित करून तुम्हाला या वस्तू त्यासोबत जाळून टाकायच्या आहेत. आणि त्यामुळे मुलांना जर कोणाची वाईट नजर लागलेली असेल, काही नकारात्मक ऊर्जा मुलांमध्ये असेल तर ती सुद्धा यामध्ये जळून जाते आणि मुलांची प्रगती व्हायला सुरुवात होते. तर हा उपाय तुम्ही संध्याकाळी करू शकता, पण पहिला उपाय जो तुम्हाला मी सांगितलेला आहे तर तो तुम्हाला सकाळीच करायचा आहे आणि दुसरा उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. म्हणजे संध्याकाळी तुम्ही अगदी पाच सहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत कधीही केला तरीही चालेल. तर तुम्हाला दोन्ही उपाय करायचे असतील तर तुम्ही दोन्ही उपाय केलेही तरीही चालतील किंवा दोनपैकी जो तुम्हाला शक्य होईल तो उपाय तुम्हाला करायचा आहे. पहिला उपाय जो तुम्हाला मी सांगितलेला आहे तर हा उपाय आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये सांगितला आहे आणि तोच उपाय तुमच्यासोबत मी शेअर केलेला आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.